नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण पाचवी विषय आहे परिसर अभ्यास भाग 1 आणि यामधला 20वा धडा आहे आपले भावनिक जग. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तेही व्हिडिओज बघता येतील. तसेच याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत याचे सुद्धा स्वाध्याय हे ऑलरेडी अपलोड केलेले आहे, त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही तेही स्वाध्याय बघू शकता. चला आपण सुरुवात करूयात आपल्या स्वाध्यायामधील प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर त्यामध्ये अ, माणूस विचारक्षम असतो तसाच तो डॅश असतो. मग आपल्या इथे उत्तर आहे माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशील असतो. पुढे आहे प्रश्न आ, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे डॅश गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. मग उत्तर आहे बघा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्याचा प्रथम विचार करावा. ओके. पुढे आहे प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, यामध्ये प्रश्न अ, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? आणि बघा उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे व्यक्तिमत्व संतुलित बनते. पुढे आहे प्रश्न आ, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. पुढे आहे प्रश्न ई, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? तर विद्यार्थ्यांनो, उत्तर कसं दिलं आहे बघा, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, पुढील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, भावनिक समायोजन म्हणजे काय? ठीक आहे, तर चला याचा आपण उत्तर बघणार आहोत. माणूस हा विचारक्षम असतो, तसाच तो भावनाशील असतो. आपले विचार आणि भावना यांचा योग्य मेळ घालता आला पाहिजे. त्या योग्य रीतीने व योग्य प्रमाणात व्यक्त करणे, म्हणजेच आपल्या भावना योग्य रीतीने आणि योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. पुढे आहे प्रश्न आ, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? तर चला आपण बघूयात आता जास्त राग राग केल्यानंतर त्याचा काय असे कोणते असे वाईट परिणाम होतात. पहिलं, एक तर समंजसपणा आणि सहकार्याची वृत्ती कमी होते. त्यानंतर आपण हट्टी होतो. रागाच्या भरात, इथे भरात आहे, रागाच्या भरात आपण इतरांचे मन दुखावतो आणि आपल्याला डोकेदुखी, निरुत्साह, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते. प्रश्न ई, आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला का असावी? म्हणजे आपल्यात कोणत्या गोष्टी कमी आहेत, आपल्यात काय उणीवा आहेत याची जाणीव ही आपल्याला असायला हवी. तर ती का असायला हवी हे आपल्याला उत्तरामध्ये सांगायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आपल्यातल्या उणीवा आपल्याला माहिती असल्यावर आपण प्रयत्न करून उणीवांवर मात करता येते. म्हणजे आपल्या ज्या गोष्टी कमी आहेत त्याच्यावरती आपल्याला मात करता येते, त्या आपण सुधारू शकतो. जर उणीवांची जाणीव आपल्याला नसेल तर त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होतो. पुढे आहे प्रश्न, तुम्हाला काय वाटते ते लिहा.
त्यामध्ये सिच्युएशन अ दिलेली आहे. तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाही. तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या शिक्षकांना सांगायला गेलाय तर तुमचे शिक्षक ते ऐकून घेत नाही आहेत, तर यावेळेला काय आपली रिएक्शन असणार? तर इथे मी काय दिलं आहे बघा, मी वाट बघेन व संधी मिळाल्यावर शिक्षकांशी बोलेन. प्रश्न आ, घरातील निर्णय घेताना आई-बाबा तुम्हालाही विचारतात, त्यावेळेला काय रिएक्शन असणार बघा, मला आनंद होईल, मी सुद्धा गोष्ट काय आहे समजून घेऊन माझे मत मांडेन. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल त्यांनी जर माझा निर्णय विचारला असेल तर नेमकं ते काय म्हणतायत हे नीट ऐकून घेईन आणि त्यानुसार माझं मत मांडेन. प्रश्न ई, मित्राला मोठे बक्षीस मिळाले, तर अशा वेळेला काय होणार? तर माझ्या मित्राला बक्षीस मिळाल्याचा मला अभिमान वाटेल, मी त्याचे अभिनंदन करेन. ओके. प्रश्न ई, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात, तर त्यावेळेला मला खूप आनंद होईल किंवा होतो आणि मी सर्वांचा आभार मानेन. प्रश्न उ, रोहनने तुमचा वर्गात तुमचा अपमान केला, तर त्यावेळेला मला त्याचा राग येईल, पण मी योग्य वेळ आल्यावर त्याला विचारेन की तो असा का वागला. पुढे आहे प्रश्न चौथा, तुम्ही या प्रसंगी काय कराल? जर प्रसंग दिला असेल तर त्यावेळेला आपण काय करीन हे विचारलं आहे. अ, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला, तर त्यावेळेला आपली काय रिएक्शन असणार? रोहिणीचे मी अभिनंदन करेन. तिने स्पर्धेसाठी दिलेल्या विषयावर निबंध कशा प्रकारे लिहिला त्याबाबत माहिती विचारेन, म्हणजे तिच्याशी डिस्कस करेन. चांगला निबंध कसा लिहावा याबाबत अधिक माहिती तिच्याकडून जाणून घेईन. पुढे प्रश्न आ, कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही, तर या वेळेला आपण काय करणार? कविताच्या रागाचे कारण जाणून घेऊन तिची समजूत काढेन. तिला अन्नावर राग काढू नको असे सांगून तिला डबा खाण्यास सांगेन.
वीणा शाळेत एकटी वावरते, तर त्यावेळेला मी काय करेन? मी वीणाबरोबर मैत्री करेन, तिच्याशी बोलून तिला आम्हा सर्वांसोबत सामावून घेईन. पुढे आहे ई, मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे, तर त्यावेळेला त्या सिच्युएशनला काय करेन? मी मकरंदला त्याचा स्वभाव बदलण्याचा सल्ला देईन. हट्टी स्वभावामुळे स्वतःचेच कसे तो नुकसान करून घेत आहे हे त्याला सांगेन. विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा छानसा असा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ही कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you, bye bye.